मोठी बातमी येते की या सगळ्या संदर्भात बडगाममध्ये घडलेल्या प्रकारात ते विमान नव्हतं, हेलिकॉप्टर कोसळलेलं होतं. पाकिस्तानचा जो दावा होता तो खोटा झालेला आहे. M17 नावाचं हेलिकॉप्टर तांत्रिक दोषामुळे पडलं होतं. आपण सकाळपासून वारंवार TV9च्या माध्यमातून सांगतोय, ते विमान कोसळलेलं नव्हतं, हेलिकॉप्टर कोसळलेलं होतं. वास्तविक पाहता 2 किलोमीटर जास्तीत जास्त त्याच्यावर आगळीकीचा प्रयत्न होऊ शकत नाही, मात्र 400 किलोमीटर आत घुसून आपण विमान पाडल्याचा दावा अखेर खोटा ठरलाय. विमान नाही, हेलिकॉप्टर कोसळलं होतं. M17 हे तांत्रिक बिघाडानं कोसळलं होतं. त्याची आता तांत्रिक माहिती समोर येते आणि ही माहिती जसजशी समोर येते तस तसं पाकिस्तानचा खोटारडेपणा बुरखा फाडला जातोय. पाटील सर आपल्यासोबत काहीतरी बोलत होते. पाटील सर, काय सांगाल?
हा, तुम्ही आता म्हटला हा पाकिस्तानचा खोटारडेपणा आहे, पण हा मूर्खपणा कसा आहे मी तुम्हाला सांगतो. अहो, त्यांनी जर 4 दिवस जरी लढाई करायची म्हटली तर हा देश पूर्णतः मोडकळीस जाईल. आता ते स्वतःच त्यांचे मुख्य पंतप्रधान म्हणतायत की हमारे खजाने में पैसे नाहीये, त्यांना FDI मिळत नाहीये, त्यांच्याकडे जेमतेम फॉरेन रिझर्व्ह फक्त 10,000 कोटी येते, म्हणजे पुढच्या 2 महिन्यात संपूनच जाणार आहे. आणि त्याच्यामुळं ते 100 वर्ष मागे जातील. तर त्यांनी, मी का मूर्खपणा म्हणतोय की त्यांना खरंच जर देवाने जर सुबुद्धी दिली तर आमच्याशी संगनमत करावं आणि हे जे तुम्ही आतंकवादी तयार करताय, ही जी फॅक्टरी आमच्याकडे लावलेली आहे ती बंद करा आणि प्रेमाचे संबंध ठेवा. आमच्याकडे 99 साली आमच्या अटल बिहारी वाजपेयींनी अमन की आशामध्ये ते गेले होते तिकडं स्वतः अक्षरशः दोन्ही हात जोडून, तिथं तिथल्या सगळ्या नागरिकांनी कौतुक केलं. तिथले 99% लोक म्हणतायत की येस, हम भारत के साथ दोस्ती करना चाहते. आणि ते परत न येतापर्यंत हा एक मूर्ख त्यांचा जो जनरल आहे, ज्यांनी आता तो सध्या बसलाय तिकडे UAE मध्ये आणि तो सांगतोय की लढाई करो इंडिया के साथ में और उनको खत्म करो.
पाटील सर, एक या मूर्खपणावर एक शक्यता वाटते का?
अरे, हा मूर्ख माणूस
कारण ते जे दावा करतायत की POK मध्ये आपण विमान पाडलंय, ते कदाचित त्यांचंच F-16 असेल आणि तो आपणच आपलं पाडलंय, आपलं न पडता भारताचं पाडलंय असं मिळालेल्या खोट्या माहितीवर हा दावा असू शकतो का? एक वाटतं का पाकिस्तानचा इतिहास पाहता?
नाही, आता ते कारगिल ते केलं, मी मगाशी तेच सांगतोय की हे इतकी लोक आता बावचळलेली आहेत. अहो, त्याच्या लोकसभेमध्ये म्हणजे त्यामध्ये इम्रान खानला गुंडा म्हणायला लागलेत. <laughs> आता अजून काय पाहिजे याच्यापेक्षा?
या क्षणाची मोठी बातमी, या क्षणाची मोठी बातमी, पाकिस्तान सरकारनं पाकिस्तानच्या सगळ्या विमानतळांना हे उड्डाण करण्यास थांबवलेलं आहे, स्थगित केलं आहे. तर भारताकडनं मोठी मोठी बातमी, भारतानं आपल्या सगळ्या पायलटांना तयार राहण्याचे आदेश दिले आहेत. पुढच्या काही क्षणात तयार राहण्याचे, युद्ध सज्जतेचे, हवाई सज्जतेचे आदेश दिले आहेत. या क्षणाची मोठी बातमी, भारतीय हवाई दलाचा हाय अलर्ट घोषित करण्यात आलेला आहे. पाकिस्तान विमानं पाहताच पाडण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि भारतीय वैमानिकांना पुढच्या 2 मिनिटात हवाई सज्जतेसाठी, उडण्यासाठी, टेकऑफसाठी तयार राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पाकिस्तान सीमेजवळची सगळी विमानतळं बंद करण्यात आली आहेत आणि भारतातल्या सगळ्या पायलटांना युद्ध सज्जतेसाठी पुढच्या 2 मिनिटात तयार राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पाकिस्तानच्या घुसखोरीनंतर भारतीय हवाई दल हा सज्ज झालेला आहे. भारतीय हवाई दलाच्या सगळ्या पायलटना युद्ध सज्जतेसाठी तयार राहण्याचे आदेश दिले आहेत. पुढच्या 2 मिनिटात विमान उडवण्यास तयार राहा, कुठल्याही क्षणी आदेश येईल आणि कुठल्याही क्षणी खऱ्या अर्थानं युद्धाला सुरुवात होईल अशी आता शक्यता निर्माण झालेली आहे. मुळातच लाहोर, मुलतानी आणि फैसलाबादची वाहतूकही थांबवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पाकिस्तानच्या घुसखोरीनंतर भारतीय हवाई दलानं हाय अलर्ट घोषित केला आहे. पाटील सर, या सगळ्यात पाकिस्ताननं घेतलेल्या निर्णयाबद्दल काय सांगाल? कारण भारताचा आपण समजू शकतो युद्ध सज्जता आहे, पण त्यांनी त्यांची प्रवासी वाहतूक थांबवणं त्यांचं काय लॉजिक असेल? आपण पाहतोय तणाव वाढत चाललाय. पाकिस्ताननं हवाई वाहतूक थांबवली आहे, लाहोर, मुलतानी, फैसलाबाद वाहतूक थांबवली आहे, तर भारतात श्रीनगर आणि अमृतसरची हवाई वाहतूक थांबवली आहे. पाटील सर, पुढच्या 2 मिनिटात तयार राहण्याचे आदेश दिले आहेत त्याबद्दल.
हो, आता जसं इस्रायलनी कसं नाही, आता कसं आहे, म्हणजे मगाशी मी म्हटलं ईद का जवाब पत्थर से देना. आता त्यांचे जितके विमानतळ आहेत ना ते सगळे उद्ध्वस्त करून टाकायला पाहिजे, त्यांचे रनवे सगळे उडवून टाकायला पाहिजेत. आता संधी आहे, जावा, कोणी काही तुम्हाला थांबत नाही आणि जगाचं ओपिनियन तुमच्याच बाजूला आहे. तर म्हणून हे 2 मिनिटाचा आदेश दिला असेल. त्यांचे 10, 15, 20 जितके पण विमानतळ आहेत ते सगळे उद्ध्वस्त करून टाका. तिथल्या सिव्हिलियनला कोणाला हात लावू नका, त्यांचे फक्त रनवे उडवा.
नक्कीच. आणि आता या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, TV9 ऑफिसात बसून नाही, स्टुडिओत बसून नाही, तर ग्राउंड झिरोवर पोहोचले आमचे प्रतिनिधी वैभव कुलकर्णी आपल्या सोबत जोडले जात आहेत पुढच्या काही क्षणात. आणि वैभव कुलकर्णी आपल्याला सांगणार आहेत नेमकं तिथं काय घडतंय. इरफान आहेत उरी सेक्टरला, जिथनं भारतीय सैन्याची खऱ्या अर्थानं या क्षणाला कणा मानला जातो, जिथनं सगळीकडनं टेहळणी केली जाते, जिथनं सगळीकडे लक्ष ठेवले जात आहे, तिथे इरफान स्वतः आहेतच, पण वैभव कुलकर्णी काही क्षणात आपल्यासोबत जोडले जात आहेत. तत्पूर्वी मी योगेशकडे जातोय काही क्षणासाठी. वैभव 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 आपल्यासोबत जोडले जात आहेत. वैभव, काय स्थिती आहे, काय सांगाल उरीमधनं थेट ग्राउंड झिरो वरून TV9?
एकीकडे सध्या जम्मू काश्मीरमध्ये 35Aचा मुद्दा आपल्याला माहिती चांगलाच गाजतोय, कारण त्याचं काय होणार हा प्रश्न सगळ्यांना आहे आणि त्यामुळेच बाजारपेठा ज्या आहेत त्या संपूर्ण बंद ठेवण्यात आलेल्या आहे आणि एक प्रकारे निषेध केला जातोय सध्या, कारण सुनावणी जी आहे ती सध्या सुरू झालेली आहे सुप्रीम कोर्टामध्ये. आणि त्याचबरोबर आता सगळ्यात मोठा धोका म्हणजे इथे बंदोबस्त यासाठी देखील वाढवलेला आहे, कारण काल एअर स्ट्राईक आपण पाकिस्तानवरती केला आणि त्याच्यानंतर पाकिस्तानचे जे इथले स्लीपर सेल्स आहेत, जे दहशतवादी त्यांनी पेरून ठेवलेले आहेत, ते नेमकं काय करतील आणि कशा प्रकारे हल्ला करतील हे सांगता येत नाही. त्यामुळे संपूर्ण बाजारपेठा ज्या आहेत आपण बघतोय सध्या तरी जम्मू काश्मीरमधल्या बंद आहे. अगदी तुरळक लोक जी आहेत तर ती बाहेर पडतायत.
अदरवाईज तसा शुकशुकाट या सगळ्या भागामध्ये दिसतोय. मात्र एक प्रकारचं भीतीचं वातावरण सध्या तरी या श्रीनगरमध्ये बघायला मिळते. प्रचंड असा बंदोबस्त सध्या तरी सैनिकांनी इथला वाढवलेला आहे. Vaibhav Kulkarni, TV9 Marathi, Srinagar.
नक्कीच वैभव, मी तुम्हाला थांबवेन, मी तुमच्याकडनं परत येणार आहेत. वैभव आमचे प्रतिनिधी थेट श्रीनगरमधनं ही दृश्य दाखवत होते. आपण पाहू शकतो की श्रीनगरमधला हद्दीवरचा तणाव वाढलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाकिस्तानने केलेली आगळीक ही आता पाकिस्तानला स्वतःला डोकेदुखी बनलेली आहे. स्वतःहून केलेला मूर्खपणा हा पाकिस्तानला आज खऱ्या अर्थाने युद्धास निमंत्रण देणारा ठरलाय. कारण एकीकडे त्यांच्याकडे विमानतळ बंद करण्याचे आदेश देण्याची वेळ आली आहे, तर इकडे पुढच्या काही क्षणात युद्धासाठी सज्ज व्हा, विमानतळ उडवण्यासाठी सज्ज व्हा असे आदेश देण्यात आले आहेत. योगेशजी तुमच्याकडे येतोय दोन क्षणासाठी. पाटील सरांच्या विधानाचा एक संदर्भ आहे. पुढच्या काही क्षणात विमानतळ उद्ध्वस्त करण्याची जर रणनीती भारतानं आखली तर पाकिस्तान काय करू शकतं?
नाही, पाकिस्तानची क्षमता कितपत आहे ह्याच्यावर याची अवलंबून असेल. परंतु जसं काल आपण बघितलं की, आणि मी मगाशी पण म्हणलं की भारतीय सैन्य हे युद्धसज्ज आहे हे आपल्याला काल दिसून आलं. हे आपण पाकिस्तानचे F-16 पाडलं आज त्याच्यामधनं आपल्याला दिसून आलं.
थेट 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 अमृतसर विमानतळाबाबत. दरम्यान अमृतसर विमानतळावरच्याही घडामोडी वाढलेल्या आहेत. एअरपोर्ट अथॉरिटीने माहिती देत होती की सगळी प्रवासी वाहतूक थांबवली होती. पुन्हा एकदा योगेश तुमच्याकडे येतोय मी. पाकिस्तानला युद्ध करणं हे तर तात्विकही शक्य नाही, त्यांना आर्थिकही शक्य नाही, पण पाकिस्ताननं युद्ध करणं स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेण्यासारखं आहे. याबाबत भारताची कुठलंही एक छोटं पाऊल पाकिस्तानला मोठ्यात मोठं किती महाग पडू शकतं?
नाही, निश्चितच, कारण मुळात पाकिस्तानची आर्थिक, राजकीय आणि लष्करी अशी तिन्ही अर्थी युद्ध करण्याची कुवत नाही.
योगेश,
पारंपरिक युद्ध पाकिस्तानला परवडणार नाही हे माहिती आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, हा फक्त लष्करी हल्ला आहे असं आपण धरून चालता कामा नये. राजकीय दृष्ट्या, आंतरराष्ट्रीय डिप्लोमसी वाईज आणि आर्थिक दृष्ट्या सुद्धा आपण पाकिस्तानवर पूर्णतः दबाव आणण्यात यशस्वी ठरलेलो आहोत हे आधी लक्षात घ्यायला पाहिजे. आणि याचे संतप्त पडसाद पाकिस्तानच्या संसदेमध्ये काल उमटलेले आहेत. कालची पाकिस्तानमधल्या संसदेमध्ये उमटलेली संतप्त प्रतिक्रिया ही फक्त भारतीय विमानांनी पाकिस्तानच्या भूमीत घुसून हल्ला केला म्हणून नव्हती, तर डिप्लोमसीच्या ह्याच्यात आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा भारताविरोधात पाकिस्तानला पाठिंबा आता पुरेसा मिळत नाहीये या अगतिकतेतनं आलेला तो संताप होता. त्याच्यामुळे पाकिस्तान युद्ध करू शकेल का, तर पाकिस्तानची जशी इच्छा असेल, जसं पाट्यात की त्यांनी जर ठरवलंच असेल की नष्ट व्हायचं तर आपण फारसं काही त्याबद्दल करू शकणार नाही.
या क्षणाच्या आणखीन एक मोठी बातमी, पंतप्रधान मोदींच्या घरी सुरक्षेसंदर्भात महत्वाची बैठक सुरू झालेली आहे.
परंतु
दरम्यान भारत पाकिस्तान हवाई हद्द वगळून विमानांनी प्रवास केलाय. दुसरी बातमी, पाकिस्तानच्या घुसखोरीनंतर मोदींच्या घरी बैठक झाली आहे. अवघ्या काही तासाभरापूर्वी अजित डोवाल यांच्या उपस्थितीत गृह मंत्रालयातली बैठक आणि पंतप्रधान मोदींच्या घरी असणारी आता ही दुसरी बैठक. काही क्षणापूर्वी आलेली आणखीन एक महत्वाची बातमी, सर्व पायलटना युद्ध सज्जतेसाठी तयार राहण्याचे दिलेले आदेश. पंतप्रधान मोदींच्या घरी ही महत्वाची बैठक सुरू झालेली आहे. आहेतच वैभव स्वतः आहेत, इरफान आहेत आणि वैशाली तुम्ही देखील असंच आपल्यासोबत आहेत. दरम्यान भारताच्या चोख प्रत्युत्तरानंतर पाकिस्तानच्या सगळ्या विमानतळावरची वाहतूक थांबवण्यात आलेली आहे. पाकिस्तान लाहोर, मुलतान, फैसलाबाद एअरपोर्ट बंद करण्याचा निर्णय या क्षणी घेण्यात आला आहे. भारताच्या या एका चोख प्रत्युत्तरानंतर पाकिस्तान घाबरलेला आहे, टरकले असंच पाकिस्तानचे आपण थेट म्हणू शकतो. पाकिस्तानच्या सगळ्या विमानतळावरील वाहतूक थांबवण्यात आलेली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरच याचा फटका बसल्यामुळे पाकिस्तानची पूर्ण कोंडी झालेली आहे. योगेश यांच्याकडे जातोय. योगेश, अशा पद्धतीनं आंतरराष्ट्रीय वाहतुकीला परिणाम करणारं कृत्य आणि ज्याला पाकिस्तान कारणीभूत ठरलाय, काय सांगाल या सगळ्याला? पाकिस्तानला आता किती या सगळ्याला उत्तर द्यावं लागणार आहे?
नाही, निश्चितच आपण ज्या प्रकारे म्हणजे अमेरिकेचा या प्रकरणाकडे बघण्याचा दृष्टिकोन आपण जर बघितला किंवा ओव्हरऑल जागतिक याच्यावर व्यासपीठावर भारताला मिळालेला पाठिंबा बघितला तर गेल्या 2 दशकांपासून किमान दहशतवाद हे पाकिस्तानचं अधिकृत धोरण आहे हे भारत जगाला समजवण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि माझ्या दृष्टीने finally that moment has arrived की आता जगानं हे मान्य करायला सुरुवात केली आहे की पाकिस्तान आणि दहशतवाद या दोन वेगवेगळ्या गोष्टी नसून दहशतवादाचा अधिकृत पुरस्कार हेच पाकिस्तानचं धोरण आहे. त्याच्यामुळे पाकिस्तानला याची किंमत आंतरराष्ट्रीय स्तरावर नक्कीच मोजायला लागेल, किंबहुना ती आता मोजायला लागते आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही.
पाटील सर, तुमच्याकडे येतो. इंटरनॅशनल फ्लाईटवर ज्यावेळी असा एखाद्या पद्धतीचा परिणाम होतो, मार्ग वळवण्याची वेळ होती, तेव्हा जगात, कारण एकाचा रूट बदलणे याचा अर्थ दुसऱ्या देशाला त्रास होणे, दुसऱ्या एअर ट्रॅफिकला त्रास होणे, याचे परिणाम आता काय होऊ शकतात? त्यामुळे याची गांभीर्यानं दखल जग किती स्पीडली घेऊ शकतं?
नाही, आता आपल्याकडे जे ऑस्ट्रेलिया किंवा इकडून जे विमानं युरोपमध्ये वगैरे जाणारी आपल्यावरून पाकिस्तानवरून पुढे जायची, आता ह्याचा सगळा जो दोष आहे त्या ज्या ज्या एअरलाईन्स आहे त्यांना हा त्रास होणार आहे, त्यांचा खर्च वाढणार आहे आणि त्याचं खापर ह्यांच्या डोक्यावर फुटणार आहे आणि त्याचा बेनिफिट आम्हाला मिळणार आहे की बाबा हे इंडिया तर चांगले आहेत आणि हे लोक नालायकपणा करतायत. तर त्याच्यामुळं सगळं जगाचं ओपिनियन हे स्वतःवर ओढवून घेतायत आणि किती मूर्ख आहेत ते सारखं दाखवायला लागलेत.
एक्झॅक्टली, अगदी पाटील सर, आपण जिथनं प्रश्नाला या चर्चेला सुरुवात केली होती तोच मुद्दा परत येऊन राहिलाय की आम्ही दहशतवादी तळावर हल्ला केला होता, तुम्हाला अशी काय गरज होती की तुम्ही कुठे हल्ला केलाय आणि त्याचं रिझन आज काही नसेल.
आता प्रत्येक त्यांच्या पावला पावलावर मूर्खपणा दिसतोय.
अशा परिस्थितीत जगाचं दडपण, भारताचा हल्ला तर सोडा, भारताचा प्रतिहल्ला सोडा, जगाच्या दडपणाला पाकिस्तान कुठल्या तोंडानं आता उत्तर देणार आहे? द्यावं तर लागणारच आहे.
पाटील सर.
नाही, त्यांच्याकडे आता काही उरलंच नाहीये. त्यांच्याकडे आता जगाला दाखवायला काहीच उरलं नाहीये. आता ते IMF कडे गेले होते, दुबईमध्ये यांची मीटिंग झाली त्यांच्या पंतप्रधानाची, तर IMF वाल्यांनी त्यांना हाकलून दिलं, कारण IMF वरती सगळा अमेरिकेचा दबाव असतो. अमेरिकेने सांगितलं यांना काहीच देऊ नका, कारण यांना जर पैसे दिले तर हे चायनाचं जे ऋण फेडायचे ते हे सगळे पैसे कर्ज फेडायला घालतील, म्हणजे तुमच्या तिथल्या डेव्हलपमेंटसाठी पण पैसे वापरणार आहेत, म्हणून यांना काही देऊच नका. आज त्यांच्याकडे खरंच काही नाही आहे, ते फार मोडकळीस आलेत, ते आर्थिकदृष्ट्या तर मोडकळीस आलेत, मनोबल ह्या देशाचं संपलेलं आहे. तिथली लोक लाहोरमध्ये हिंदुस्थान जिंदाबाद म्हणतायत आणि काहीतरी ते कांगावा करतायत की नाही नाही इंडियामध्ये मुसलमानांना हे त्रास देत आहेत, हे करतायत, ते करतायत, काहीतरी खोटा प्रोपोगंडा करतायत. अहो आमचे मुसलमान भावंड आमच्या खांद्याला खांदा लावून ह्यांना विरोध करतायत, कसलं हे काय काय?
नक्कीच पाटील सर, तुमच्या या विधानावर या विधानावर सांगतो, मुस्लिम राष्ट्राच्या परिषदेतही IOS मध्ये जो धिंगाणा घातला पाकिस्तानने की आम्हाला घेऊ नये, भारताला घेऊ नये, तिथे देखील मुस्लिमच्या या संघटनेत भारताचं प्रतिनिधित्व स्वीकारणं, खरं तर इथंच पाकिस्तानचं तोंड फुटलं होतं. काय सांगाल याबाबत?
हो, मी सकाळी पण हे म्हटलं की अहो आमच्याकडे तुमच्यापेक्षा जास्त मुस्लिम आहेत आणि ही भावंड अगदी गुण्यागोविंदाने राहत आहेत. काल सगळ्यात जास्त मुस्लिम बांधवांनी आनंद व्यक्त केला, फटाकडे यांनीच फोडले, आमच्याच भावंड येते, यांनी सगळं काही केलंय. तर हा मूर्खपणा त्यांना समजून यायला पाहिजे आणि त्यांना खरंच आमच्या मुसलमान बांधवांचा काही पुळका यायची जरुरी नाही. तुम्ही तुमचे लोक सांभाळा ना. अरे तिथे लोकांना आज आता खायला पैसे नाहीत, 80% लोक बिलो पॉवर्टी लाईन आहेत, तिथे प्यायला पाणी नाहीये, शाळा नाहीये, तिथे शाळेमध्ये खडू नाहीये, शिक्षक नाहीयेत, ते तुम्ही बघा ना. आणि आमचे वाजपेयींनी तेच सांगितलं, अरे हमारे साथ दोस्ती करो. आज ते जे साखर विकत घेतायत ती ब्राझीलवरून साखर आणतात 150 रुपये किलो. अरे तुम्ही आमची साखर घेतली तर तुम्हाला 40 रुपये किलो मध्ये मिळेल ना, म्हणजे भारताचा पण फायदा, त्यांचा पण फायदा. पण ह्यांना हे समजत नाहीये, हा मूर्खपणा आहे, काहीतरी बावटसारखं बोलायचं.
नक्कीच परराष्ट्र अभ्यासक म्हणून योगेश यांचं मत घेऊया.
ते शिनारा.
परराष्ट्र अभ्यासक म्हणून योगेश आपलं मत घेऊया. कदाचित हे युद्ध थांबेल, कदाचित यानंतर पाकिस्तान शरणागती पत्करेल, पण पाकिस्ताननं या आगळीकीमुळे, एका मूर्खपणामुळे जो त्यांनी आज सुरुवात केली त्याचे त्यांना आर्थिक परिणाम आणि आर्थिक कोंडी, लष्करी कोंडी तर झालेलीच आहे सर्व राष्ट्राकडनं, पण महागाईवर पाकिस्तानवर किती, आर्थिक दरावर किती परिणाम होऊ शकतो?
100% होऊ शकतो. आणि भारताचं आंतरराष्ट्रीय स्तरावर वाढलेली पत मुळात याच्यातनं दिसून येते, कारण आपण जसं मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा काढून घेतला तसा इतर व्यापारी दृष्ट्या पण भारत नक्कीच पाकिस्तानवर म्हणजे आर्थिक दृष्ट्या पण पाकिस्तानची कोंडी निश्चितच करू शकतो. आणि जसं पाटील सरांनी सांगितल्यानुसार की मुळात पाकिस्तान हे अंतर्गत दृष्ट्या अत्यंत कमकुवत झालेला देश आहे, त्याच्यामुळे याची आर्थिक किंमत युद्धाची त्यांना परवडणारी नाहीये, त्याच्यामुळे त्या स्वतःच्या बोजाखाली स्वतःच ते चिरडून मरण्याची शक्यता जास्त आहे.
त्याच्यामुळे आर्थिकदृष्ट्या, राजकीय दृष्ट्या अशा सगळ्या स्तरावर पाकिस्ताननं जर विचार केला तर भारताचं शत्रुत्व हे त्यांना परवडणार नाही हे त्यांना कळून चुकले. परंतु एक मुद्दा त्याच्यामध्ये लक्षात घ्यायला पाहिजे की अशा प्रकारे युद्ध होणं किंवा भारताची सतत कुरापत काढणं हे पाकिस्तानी लष्कराचं याच्यामध्ये वेस्टेड इंटरेस्ट असल्यामुळे आणि लोकशाहीची जी व्यवस्था आहे ही पाकिस्तानमध्ये स्थिरावलेली नसल्यामुळे पाकिस्तानी लष्कराचं जे प्रभुत्व आहे पाकिस्तानी राजकारणावर ते अशा प्रकारच्या कुरापती काढण्यामागे ते त्याच्या मागचं मुख्य कारण आहे असं मला वाटतं.
मला आणखीन एक महत्वाचा प्रश्न आहे. कसं म्हटलं आहे की काही जणांना काही काळ मूर्ख बनवता येतं, पण सगळ्या जणांना सगळा वेळ मूर्ख बनवता येऊ शकत नाही. हे एक आपलं एक नेहमी विधान असतं, वचन असतं, आपण नेहमी बोलतो. आज पाकिस्तानातल्या मीडियाचा, आज पाकिस्तानाचा जर पूर्ण विचार केला तर 20% भारताविरुद्ध गरळ असते, पण 80% लोक, 80% पत्रकार असतील, सामान्य नागरिक पाकिस्तानला त्यांची उत्तरं विचारत असतात. या घटनेनंतर पाकिस्तान आपल्या लोकांना किंवा पाकिस्तानमध्ये पुन्हा सरकारला प्रश्न विचारण्याची आज जी हिंमत आलेली आहे की हे तुमचं चुकतंय, तो पाकिस्तान सरकारचा मूर्खपणा आज हा उघडा पडायला सुरुवात झाली आहे का? योगेश.
नाही, 100%, 100%. कारण दोन गोष्टी याच्यामध्ये लक्षात घ्यायला पाहिजेत. एक म्हणजे कांगावा करायची पाकिस्तानची सवय जुनी आहे आणि भारताला याच्यामध्ये काहीच नाविन्य नाही. त्याच्यामुळे आम्ही अशा प्रकारे विमानं पाडली, आम्ही भारताची जीवितहानी केली असं त्यांचे दावे हे आता फक्त भारतीय म्हणजे माध्यमांमध्ये नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा हास्यास्पद ठरायला सुरुवात झालेली आहे. आणि मुख्य म्हणजे पाकिस्तानी नागरिकांना हा अपमान वाटणं अत्यंत स्वाभाविक आहे. परंतु जसं मी मगाशी म्हणलं तसं भारतीय लष्करावर किंवा भारतीय व्यवस्थांवर जशी भारतीय सर्वसामान्य नागरिकाची पकड आहे, भारताच्या सर्वसामान्य नागरिकाला या व्यवस्था जशा उत्तरदायी आहेत तशी फारशी परिस्थिती पाकिस्तानमध्ये नाहीये. त्या कंपॅरिझनमध्ये पाकिस्तानी लष्कर किंवा पाकिस्तानी स्टेट सिस्टीम ही पाकिस्तानी नागरिकांच्या हक्कांचं दमन करणारी सिस्टीम आहे आणि त्यामुळे पाकिस्तानी नागरिक हे प्रश्न नक्कीच विचारू शकतात, परंतु त्यांना त्याची किंमत ही बऱ्याच वेळा त्यांचं आयुष्याने पण चुकवायला लागलेली आहे. पाकिस्तानमधले जे मानवाधिकार हक्क कार्यकर्ते आहेत किंवा लष्कराच्या या प्रभुत्वावर प्रश्न विचारणारे कार्यकर्ते आहेत यांना पाकिस्तानी लष्कराच्या अत्याचारांचा सामना अनेक वेळा करायला लागलेला आहे. पाकिस्तानचा इतिहास त्याची साक्ष अनेक वेळा देऊ शकतो. त्याच्यामुळे पाकिस्तानी नागरिक हा मुळात पाकिस्तानी लष्कराचा आणि पाकिस्तानी राजकारणाचा पहिला बळी आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
नक्कीच मी पाटील सर यांच्याकडे जातो. पाटील सर, एक महत्वाचा प्रश्न म्हणजे तुमचा आजपर्यंतचा अनुभव पाहता आजपर्यंतची 3 युद्ध, त्यावेळेचा इतिहास, त्यावेळच्या गुरुची परिस्थिती याबद्दल विचारणार आहे. या क्षणाची एक मोठी बातमी, या क्षणा
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा.